तर आपण फलीवर आलोत बघा, आणि वारा पण आहे, थोडासा आवाज खरखर करत असेल. नाही का? हालत बघा कशी झाली. पाय नस कापली ना, डायरेक्ट खपली जागेच. तर याच्यावर बघा खूप मेलेले आहेत, त्यातून आपल्याला चांगलं चांगलं शोधायचे आहेत. तर मित्रांनो बघा, हे आपल्या एवढ्या शिंपल्या भेटल्या आहेत, कांदा वगैरे. तर आपण याच्यामध्ये टाकू कालवं बघा. तर याच्यामध्ये टाकू आपण शिंपल्या. आपण शिंपल्याचे गोले टाकलेले आहेत बघा, मस्त. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलोत खेकड्यांना आलो, पण आपल्याला जालेले खेकडे नाही गेले, कारण जालीची एकदम दोरी दोरी झाली. तर आपण आज पकडणार आहेत शिंपल्या. जे आपण हा पॉईंट दिसतो तुम्हाला मागे माझ्या, तिथं मागच्या वर्षी करोडोच्या प्रमाणे शिंपल्या आहेत ब्लॅक कलरच्या, आता त्या मरून गेल्यात. तर त्याच्या खालती ज्या जमीमध्ये कचीमध्ये ज्या आपल्या व्हाईट किंवा ब्लॅक टाईपच्या थोड्याशा व्हाईट ब्लॅक छोट्या छोट्या एवढ्या शिंपल्या असतात, ते कशा आहेत आपण एक वर्षा अगोदर ही व्हिडिओ टाकलेली, तीच आपण तसे आपल्याला शिंपल्या पकडायच्या आहेत. तर ऑलरेडी माझा भाऊ गेला आहे त्या स्पॉटवर, कारण पाणी भरतो आहे. आपल्याला जास्त अर्धा तास भेटेल. अर्धा तासमध्ये जेवढ्या आपल्याला शिंपल्या भेटतील तेवढ्या पकडायच्या आहेत आणि त्याची एक मस्तपैकी एक रेसिपी बनवू. तर जाऊया, भावाने तर सुरुवात केली, आपण जाऊया पटापट त्या एरियामध्ये. तर आपण फलीवर आलोत बघा, आणि वारा पण आहे, थोडासा आवाज खरखर करत असेल, पण काय ऑप्शन नाही, कारण पावसाळ्यात आपण माईक लावला तर आपण आपला पावसाळ्यामध्ये आपला माईक लावला ना कॅमेऱ्याला, तर आपला कॅमेरा वॉटरप्रूफ करणार नाही, खराब होऊन जाईल. त्याच्यामधले आपण असंच विदाऊट माईक व्हिडिओ काढतो. तर चला बघा, आपला स्पॉट आलेला आहे. बघा, हा तुम्हाला टेप दिसत असेल ना, याच्यावर शिंपले आहेत. बघा, ह्या ज्या तुम्हाला दिसतात, हां हां, या तुम्हाला साईडला शिंपल्या दिसत नाही, या सर्व याच्या अगोदर वरती होत्या जिवंत, पण त्या आपली साईडच्या नव्हत्या म्हणून त्या मरून गेल्या, पाणी खराब असल्यामुळे. या तुम्हाला दिसत ना, हे शिंपल्यात सर्व मेलेल्या. आपल्याला ह्या शिंपल्या नाही पकडायच्यात, तुम्हाला दुसऱ्या शिंपल्या पकडायच्यात. तुम्हाला दाखवतो.
या टाईपमध्ये आपल्याला शिंपले पकडायचे. ओके, आता ह्या चांगल्या आहेत, खराब आहेत, ते आपण घरी जाऊन चेक करू. बघा, माझा भाऊ गेलाय, तो एकदम म्हणजे हार्ड नाही, जो आपल्या मातीचा आहे ना तो कडक नाही, नरम आहे, त्याच्यामुळं आतमध्ये जातो बघा. एवढ्या सर्व मेलेल्या शिंपल्या आहेत त्यातून हे जेवढ्या वरती येतात ना, आता ह्या पावसाळ्यामध्ये धुपलेल्या आहेत, म्हणजे पाणी पडलं ना एवढा साफ होऊन गेल्या म्हणून ह्या वरती आल्यात. आपल्याला जेवढ्या दिसतील ना चांगल्या चांगल्या ह्या घ्यायच्यात. ही ताजी, ताजी म्हणजे जिवंत, असा कलर समजला ना लगेच समजा का जिवंत आहे. तर दिसत ना खूप सर्व चांगले आहेत बघा. पण ही पण चांगली आहे, ही पण चांगली आहे बघा. थोडीशी डाऊटफुल वाटेल. ही पण चांगली आहे बघा. हे सर्व दिसत ना धुपल्यात पावसामुळे. थोडासा डाऊटफुल वाटते मला. नाही, चांगले बघा, ही पण चांगली आहे बघा, मस्त तरते तरते भेटतात बघा. असे थोडेसे खाली असतात. मागच्या वर्षी पण अर्धे चिखलामध्ये ना अर्धे वरती होत्या बघा. मस्त बघा, वरती वरती आपल्याला शिंपल्या भेटतात. ही खराब असेल, याचा कलर चेंज झाला बघा, ही खराब आहे. असा कलरवर आहे ना, हा चांगला वाटतं, नाही खराब आहे. हा कलर आहे ना थोडा जुना कलर आहे बघा, हा कलर जुना आहे आणि हा थोडासा चांगला आहे बघा. हा थोडासा चांगला आहे आणि हा जुना कलर दिसतो आणि हा खराब आहे. याला ठोकली ना त्यातून काय नाही निघणार. आपण याच्या आजूबाजूला फिरू, कारण याच्या आजूबाजूला सर्व निघालेले आहेत, मग लवकर मिळतील. ही फ्रेश हेवी आहे, थोडी हेवी. ही थोडी चांगली वाटते मला, बघू द्या. नाही, खराब आहे. असतात जिवंत जिवंत आहेत बघा, ताजा ताजा शिंपल्या लगेच मिळल्या बघा. किती मिळल्या आपल्याला, 2 मिनिटात एवढ्या भेटल्या.
या सर्व मेलेल्या आहेत. ही वेगळी जी ही वेगळी जाते बघा. ही या काळामध्ये ना ही वेगळी आणि ही वेगळी आहेत. या करोडच्या प्रमाणात आल्या त्या, पण हे आपल्या टाईपचे आपल्याकडं पाणी येतं ना त्या टाईपचे नव्हते म्हणून त्या आलत्या. एक दिवस थोडा दिवस पाणी आलं तर त्याच्यामुळे हे तयार झाल्या आणि नंतर पाणी तो परत चेंज झाला तर मरून गेल्यात. ज्या डाऊटफुल आहेत ते आपण घरी गेल्यावर बघू, कारण चांगले. बघा भाऊ डोफ्यावर पाणी गाडत गाडत तरी पण चाललं आहे, कारण मधोमध चिखल आहे. आणि तुम्ही बघू शकता बघा मधीत ना त्या शिंपल्या आहेत. मध्येच बघ अशा उभ्या झालेल्या शिंपल्या आहेत. मला दाखवते वरती गेल्यावर. नेमकं असंच आहे लागतं. बघा, ह्या तुम्हाला दिसतात, ह्या उभ्या झालेल्या त्या टाईपमध्ये तशा शिंपल्या होत्या. पूर्ण भरलेला हा एरिया, पण तो पाणी चेंज झाल्यामुळे सर्व मरून गेलं, खराब होऊन गेल्या. आता चला आपल्या परत त्या स्पॉटवर, आपल्या फलीवर. गारते बघा, पाय कापाचे जास्त चान्सेस आहेत. या साईडला आहेत, कुठे कुठे खराब आहेत. ही ताजी जिवंत आहे, ही बघू इथं जिवंत आहे पण. काही ताजे, ही पण चांगले आहे, ही पण चांगले आहे, ही पण चांगले आहे. बघा मस्त, आपल्याला शोधाची गरज नाही लागली. म्हणजे या थोड्याशा अशा बघा चिखलामध्ये पूर्ण असतात किंवा आतमध्ये अजून असतात, पण ते पाऊस पडला, हा एरिया धुपून गेला, त्याच्यामुळं आपल्याला तरत्या मिळतात. पाणी ओसरलेले आहेत, मेले.
मस्त आहेत. आपल्याला वरवरती भेटतात ताज्या ताज्या, सॉरी जिवंत जिवंत, ताज्या ताज्या. एक जिवंत जिवंत बघा, इकडं पण मस्त आहेत. पण आपल्याला वरून यायला लागेल. आणि तिथं एक ऑयस्टर म्हणजे पाख्या, जसं भाषेत बोलतात पाख्या. पहिले साईड साईडचं करू, कारण ते पाणी भरून जाईल. पहिले आपण ना या आजूबाजूचा जो आपला, आम्ही आमच्या भाषेत याला कर बोलतो, कचीचा कर. पाणी भरतोय ते याच्या साईडला पहिले फिरवू, कारण पाणी धुताला येईल, कारण हा हायटेड आहे. तर पहिले साईडवरून पकडू, साईडवरून पकडल्यानंतर मधोमध भेटतात ना तेवढं पकडू. मागच्या वर्षी मधोमध तेवढा गार नव्हता, म्हणजे पाय गाडत नव्हते आतमध्ये. यावर्षी थोडा चिखल जास्त आला, त्याच्यामुळं गाडतात. पहिले पटापट साईडचा उचलू, नंतर पाणी भरून जाईल. आपल्याकडे कमीत कमी आता 15 मिनटात अजून. इथे एक मिळाली. एक आहे. याच्यामध्ये चालायला भेटेल आपल्याला, चालून घेऊया. तर याच्यावर बघा खूप मेलेले आहेत, त्यातून आपल्याला चांगलं चांगलं शोधायचे आहेत. मस्त मोठी साईज बघा ही. ही मस्त मोठी साईज आहे. आपण ठेवायला काहीच नाही आणला आणि आपण गाडलेलो आहेत. आता आपला चान्स संपत आलाय. त्याच्या आपल्या पॉकेटमध्ये टाकू. हालत बघा कशी झाली. पाय नस कापली ना, डायरेक्ट खपली इथंच जागेच. नाही का शिंपल्या जास्तच गार आहे आज. तिकडं जायला लागलं आपल्या. इथं कमी वाटतंय. हा, इथं कमी आहे. जेवढं दिसतात ना तेवढं पटापट जमा करू. परत त्याच ठिकाणी गेलो. बघा मित्रांनो, बघा ही कशी गाडलेलं आहे. अशा त्या गाडलेल्या असतात. पण पाऊस पडला त्याच्यामुळं खराब झाल्या त्या. वरती आल्या, सॉरी.
हे का मस्त आहेत शिंपल्या. आता कुठं कुठं याला तिसऱ्या, कुठे कुठे याला तिसऱ्या शिंपल्या असे बोलतात. आपल्याकडे शिंपल्या, तर शिंपल्यांचे पण खूप प्रकार असतात. बरोबर. हे बघ, हे पाखे पडले बघा, मस्त साईजचे पाखे बघा, दोन भेटले मोठे पीस.
काही नाही भेटलं कोण आहे?
नाही, एक ते आपलं वर.
बघ.
तर इथे बघ आपल्याला मस्तपैकी ऑयस्टर भेटला. तिथे पण दोन आहेत. भावाला सांगितलं तिकडे घे, कारण इथं जास्त डीप गाळ आहे. जा ये जा. भावा देवाला दिलं आपला. आता आपल्याकडे बाई एवढ्या जमा केल्यात. आता जेवढ्या खिशामध्ये होते ते भावाच्याच बालदीमध्ये टाकले. या बघा, या दिसत ना, एक, दोन, तीन, चार. चांगल्या चांगल्या भेटल्यात. एक ही गोपट नाही फुटली, चांगले. ही पण चांगले चांगले. तर भाऊ जमा करतोय घरावर मस्त की. वारा पण जाम आहे. बघ, या आपल्या एवढ्या शिंपल्या आपण जमा केल्यात, 1.5-2 किलो होतील एवढ्यात. तर मित्रांनो, तुमच्या मार्केटला या भेटत असतील आणि एवढ्या शिंपल्या तर किती रुपयाच्या असतील, हे कमेंट सेक्शनमध्ये येऊन आपल्या सांगा की किती रुपयाच्या एवढ्या तरी असतील. भावाकडे ते वेगळे आहेत. एवढी बालदी होऊन जाईल. मागच्या वर्षी तरी एवढीच भेटलेली आहेत, यावर्षी पण तेवढ्याच भेटल्यात. पण यावर्षी आपल्याला बघा मस्त मोठे मोठे पाखे बाई, याच्यावर डबल आहेत. एक हाय काय आणि एक हाय, दोन आहेत पाखे याच्यावर. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी जमा केल्यात या शिंपल्या. तर आपण शिंपल्या घेऊन घरी जाऊ, धुवू आणि मस्तपैकी रेसिपी, मस्तपैकी रेसिपी. आपल्याला तिकडं जायचं आहे, त्यामुळं झाडं वगैरे दिसत नाही बंदरापर्यंत, आपलं तेवढे लांब जायचं आहे. तर चला जाऊया. आता मस्तपैकी पाईप पण आपले कापलेत, आता ते झोंबतात. तर चला तेल बिल वगैरे लावू आणि मस्तपैकी आपण शिंपल्यांची रेसिपी. तर मित्रांनो बघा, हे आपल्या एवढ्या शिंपल्या भेटल्यात. बघा, ही जिवंत होती आणि बाकीचे एवढे पाखे ऑयस्टर. तर यांची मस्तपैकी आपण रेसिपी बनवतो. मस्त शिंपल्या.
ही जिवंत आहे बघा. थोडी जिवंत आहे. तर मित्रांनो बघा, आपण शिंपल्या बनवण्यासाठी काय काय वस्तू घेतलेत. तर मित्रांनो बघा, हे वाटण आहे, टॅमॅटो आहे, लसूण आहे, कांदा आहे, मीठ आहे आणि मिरची कोथिंबीर आहे. ते एवढे आपण साहित्य घेतलेत आणि आता आपण जाऊ आपल्या शिंपल्यांजवळ. तर मित्रांनो बघा, जे आपले कालवं होते ना, त्याला आपण बॉईल केलं. बॉईल केल्यानंतर कालवाचे गोले ना आपण बाहेर काढलेत. बघा, हे असे गोले दिसतात मस्त. एवढ्या साईजचे आपल्याला, एवढे क्वांटिटीमध्ये आपल्याला शिंपल्यांचे गोले निघालेत. बघा, मस्त दिसतात ऑरेंज व्हाईट कलरमध्ये. आता याला आपण मस्तपैकी याची रेसिपी बनवतो. कशी रेसिपी बनवतात ते आपण बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण काय काय वस्तू टाकणार आहे ते तुम्ही बघा. सुरुवातीला आपण कांदा टाकला आहे. तर मित्रांनो, आपला थोडा कांदा लाल झालेला आहे, त्याच्यानंतर लसूण टाकू. बघा, मस्त आपला कांदा वगैरे लाल शिजून झालेला आहे. आता त्याच्यानंतर टाकणार आहेत आपण मसाला हळद. आता याला आपण मस्त की मिक्स करून घेऊ. तर मित्रांनो बघा, आपला मसाला मस्तपैकी छानपैकी भाजून झालेला आहे. आता याच्यानंतर आपण मस्त कालवं टाकू. तर आपला मसाला शिजून झालेला आहे, कांदा वगैरे, तर आपण याच्यामध्ये टाकू कालवं. बघा, तर याच्यामध्ये टाकू आपण शिंपल्या. आपण शिंपल्याचे गोले टाकलेले आहेत बघा, मस्त शिंपल्याचे गोले बघा, असं ड्रायमध्ये आपण करत आहोत. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकावं लागेलच, कारण ते तसे शिजणार आहेत. तर टॅमॅटो वगैरे टाकायचं आपल्याला.
तर मित्रांनो, आपलं बघा थोडासा स्पायसी लागत असेल तुम्हाला, तुम्ही मिरची वगैरे थोडीशी टाकू शकता. त्याच्यानंतर आपण टाकू पाणी. तर मित्रांनो, जे आपली शिंपल्या आहेत ते थोडेसे ड्राय पद्धतीने आपल्याला बनवायचे, तर आपण थोडंसं पाणी कमी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये वाटण. यासाठी आपण ग्रेव्ही थोडीशी जाड होऊन जाईल. मस्त भाजलेला वाटण आहे. सुरुवातीलाच बघा कसा दिसायला एकदम भारी दिसते आपली शिंपल्याचे गोले. एकदम भारी बघा रेसिपी होत चालली. तर खूप दिवसानंतर, वर्षानंतर आता मी खाणार आहे शिंपल्यांचे गोले, कारण शिंपल्यांचे प्रकार खूप वेगवेगळे आहेत. तर आपण वेगवेगळे शिंपल्या पकडून खाल्लेले आहेत, तर ह्या शिंपल्या वेगळ्या आहेत. तर बघूया आता थोड्या टायमामध्ये याला शिजून देऊ. तर मित्रांनो बघा, मस्तपैकी आपली शिंपल्या आहेत ना, त्या झालेल्या आहेत. तर बघा, मस्त खमंग सुटलेला आहे, एकदम भारी वास येतोय आपल्या शिंपल्यांना. तर तुम्हाला अशा शिंपल्या बनवायच्या असतील तर आपले व्हिडिओ बघून तुम्ही बघू शकता. हे बघा, आपली वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकलेली आहे. आता याला आपण टेस्ट करून घेऊ, कशी टेस्ट आहे ते तुम्हाला दाखवतो भाकरी. मित्रांनो बघा, आपली जी शिंपल्यांची रेसिपी मग मस्तपैकी मसाल्यामध्ये आपण बनवलेली आहे. आता आपण याला टेस्ट करणार आहेत आणि कशी झाली ते पण तुम्हाला सांगणार आहेत. तर बघा, मस्तपैकी आपली शिंपल्यांचा गोला घेतलेला आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी शिजलेल्या पण आहेत आणि पण एकदम भारी झाली, चिकन मटन भारीपेक्षा भारी आपल्या शिंपल्या झालेल्या आहेत. तर मित्रांनो बघा, मस्तपैकी आपली रेसिपी झाली आहे. आता तुम्ही या नाश्ता करायला, मी पण या शिंपल्या संपून टाकतो. आणि तुम्हाला पण अशी रेसिपी बनवायची असेल तर आपली व्हिडिओ बघून तुम्ही रेसिपी बनवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजची रेसिपी आणि आपल्या शिंपल्या पकडण्याची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.